ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025-26 प्रक्रिया गुरुवारी 15 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. सकाळी 7:30 वाजताच्या सुमारापासून सुरू झालेल्या या प्रक्रियेमध्ये अनेक राजकीय नेते मंडळींनी मतदान केंद्रावरती जाऊन मतदान केलं आहे. ठाणे शहरातील नागरिकांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावत सजग नागरिकांचं कर्तव्य पार पडलंय. दरम्यान राजकीय नेत्यांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहपरिवार, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर यांनी आपल्या परिवारासमवेत, तर आमदार निरंजन डावखरे, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील आपल्या परिवारासोबत आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माजी आमदार रवींद्र फाटक, नजीब मुल्ला, आनंद परांजपे, किरण नाकती, मनसे नेते अविनाश जाधव, शिवसेना उबाठा गटाचे माजी खासदार राजन विचारे, शिवसेना नेते एकनाथ भोईर, नगरसेविका एकता भोईर, यज्ञा भोईर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रभाग क्रमांक 11च्या उमेदवार महेश्वरी संजय तरे आणि तरे कुटुंबियांनी उपस्थित राहत आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. दरम्यान काही ठिकाणी बोगस मतदानाचा घोळ, ईव्हीएममधील तांत्रिक बिघाड, शॉक लागणे, दुबार मतदार इत्यादी गोष्टींमुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. मात्र आता उद्याच्या निकालानंतर कोण विजयी होणार, कोण पराभूत होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
नाही, दुबार मतदान होऊच नये, पण एकदा मतदान केलं तर त्याला दुबार करता आलं नाही पाहिजे. ही तर प्रक्रिया लोकशाहीमध्ये आहे आणि ती राबवली पाहिजे.
लोकशाहीची म्हणजे अंतिम घटका महाराष्ट्रामध्ये मोजायला सुरुवात झाली आहे. सरळ सरळ म्हणजे पोलिंग बूथच्या केंद्रामध्ये बॅनर्स लावलेत आणि पत्रकारांना तिथल्या आरोनी, त्यांचं वृषाली पाटील नाव आहे, त्यांनी सांगितले आम्ही परमिशन दिली आहे. संविधानाने सांगितले की 100 मीटरच्या आत काहीच असता कामा नये आणि या वृषाली पाटील नावाच्या मॅडम जर तुम्हाला आतमध्ये लावू देत असतील बॅनर्स तर ते धक्कादायक आहे सगळं. एकंदरीतच प्रशासकीय यंत्रणेवरचा प्रचंड दबाव आणि निवडणूक आयोग हे म्हणजे मला शब्द नाहीत त्यांच्यासाठी वापरण्यासाठी. असं जर असेल तर ह्याच्या पुढच्या निवडणुका या सत्ताधाऱ्यांनीच घ्याव्यात आणि सत्ताधाऱ्यांनीच निवडणूक यंत्रणा राबवाव्यात, म्हणजे मग जेणेकरून निवडणुकीचा आपल्याला खर्च पण, आयोगाचा खर्च वगैरे काय करावा लागणार नाही. ना की निवडणूक आयोग हे मस्करी झाली आहे. निवडणूक आयोगाने या देशाच्या राजकारणाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीचं वाटोळं करून टाकलं. हळूहळू टक्केवारी पण वाढणार नाही, टक्केवारी पण होणार नाही, लोक मतदानालाच येणार नाहीत, कारण का जिवंत लोकशाहीचं जी काही लक्षणं असतात ती दिसतच नाहीयेत.
दादागिरी, पैशांचं खुलेआम वाटप, अधिकाऱ्यांचं सत्ताधाऱ्यांच्या बाजूला झुकणं, जणू काय आपण सत्ताधाऱ्यांचे नोकर आहोत अशा पद्धतीने अधिकाऱ्यांचं वागणं, पोलीस यंत्रणेवरती असलेला प्रचंड दबाव, बूथच्या आतमध्ये जाऊन दादागिरी करणं, हे सगळं चालू असेल तर लोकांना पण नाही आवडत.
चांगला उत्साह ठाणेकरांचा आहे आणि प्रामुख्यानं लोकशाहीच्या उत्सवामध्ये ठाणेकर अगदी स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि खूप चांगलं मतदान होत आहे. माझ्या अंदाजानुसार 5:30 वाजेपर्यंत 60%हून अधिक मतदान होईल असा अंदाज आहे. आणि ठाणेकरांनी विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान केलेलं आहे आणि पुढे मतदान करतील, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात आणि गेल्या उपमुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये ठाणे महापालिका क्षेत्रातील अनेक ठिकाणी जी विकास कामं केली त्या विकास कामांकडे बघून आणि शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांचे विचार जे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि प्रामुख्यानं आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ हा अतिशय वेगळा मतदारसंघ असताना सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि त्याचं प्रतीक म्हणून जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि मतदानाला स्वतः जात आहेत. कुणाला
सर्व आमच्या नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना, मातांना नम्र आवाहन करेल की हा अत्यंत पवित्र अशा प्रकारचा मतदानाचा हक्क आहे की ज्याच्या माध्यमातून आपली लोकशाही जी आहे ती अधिक सुदृढ आणि बळकट होणार आहे आणि त्याच्यामुळे हा हक्क जो आहे तो आपण बजावा. आपल्याला माझी विनंती आहे की थोडा वेळ दैनंदिन कामातून काढा आणि मतदानाला या, मतदानामध्ये सहभागी व्हा.
आज मतदान आहे, लोकशाहीचा उत्सव आहे आणि आपण बघतोय की लोक अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये प्रतिसाद या इकडे देत आहेत. प्रत्येक आम्ही पक्षाचे कार्यकर्ते मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याचं काम हे सातत्याने करतोय. गेली 10-15 दिवस प्रचारामध्ये जनजागरण करण्याचं काम हे सगळ्याच लोकांनी केलेलं आहे. मला विश्वास आहे की चांगल्या पद्धतीचं मतदान आज दिवसभरामध्ये होईल. त्याच ठिकाणी मतदार यादीचं मतदान केंद्राचं शिफ्टिंग ही अचानकपणे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भात मतदारांना जो नाहक त्रास सहन करावा लागतोय त्याच्यामध्ये प्रशासनाचे दोष निश्चितपणे आहे, पण हे मतदारांना मतदानापर्यंत नेण्याचं काम हे आम्ही सगळेजण सातत्याने करत आहोत.
प्रत्येक माणसाने, प्रत्येक नागरिकाने बजावला पाहिजे, तो हक्क बजावलेला आहे. आणि मी सर्व नागरिकांना ठाण्याच्या आणि सगळ्या लोकांना मी सांगू इच्छितो की आजचा दिवस आपल्यासाठी आहे आणि आपल्याला मतदानाचा हक्क बजवायचा आहे.
एक तास झाली ही मशीन बंद पडलेली आहे आणि हा गोंधळ फक्त एका यादीवर नाही तर सगळ्याच याद्यांवर आहे आणि सगळ्या याद्यांवर एक एक तास लोक लाईनीत उभे आहेत. चार मतदान करायचे आहेत लोकांना, चार मतदान करायला कळत नाही आहे. एका ठिकाणी तर मतदान पेटीला शॉक लागत होता, एका ठिकाणी बटन दाबले जात नाही. या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या मला असं वाटतं की मतदानाचा टक्का कमी करणार आहेत.
आपण पाहिलं असेल की ह्या प्रभागामध्ये अतिशय छानपैकी वातावरण आहे. सर्वजण एकत्रित येऊन मतदान करतायत. आपण पाहिलं असेल की काही लोक UPवरनं असेल, सांगली, सातारा, कोकणातील मंडळी आहेत. आत्तापर्यंत कमीत कमी 50 एक लोक बाहेरून येऊन गेलेले आहेत. आमची अपेक्षित आहे की ह्या पूर्ण आपल्या ह्या वार्ड नंबर ह्याच्यामध्ये कमीत कमी 700 मतं तरी बाहेरून येणारी आहेत. ती मतदान कोणाला करतील हे आम्ही सांगू शकत नाही, पण शिवसेनेच्या मागे उभे राहतील असं मला वाटतंय. आज आपण पाहिलं असेल की कुठल्याही प्रकारचं इतर ठिकाणी मशीन बंद झालेले आहेत, पण इथे व्यवस्थित त्या लोकांची जी सुरुवात आहे ती व्यवस्थित झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं मशीनच्या बाबतीत तक्रार अजूनही आलेली नाही. नाही, आता काय माहिती आहे का, थोडंसं मत आपण इलेक्शनला उभं राहिल्यानंतर काही गोष्टी शिकायला पाहिजे. डायरेक्ट मतदान उमेदवार म्हणून उभे राहिले की काय अडचणी येतात. काही दुबार मतं होती, ते अगोदर त्यांचा फॉर्म भरून मतदान करावं लागतं, तर तशा प्रकारचं एक मत होतं त्या आमच्या इथे काजवडीमध्ये. तर दुबार मताच्या ह्याच्यात त्यांनी बोगस मतदान झालं अशा प्रकारचं पूर्ण बाईट दिली समोर आणि कोणाला तरी एकाला उभं केलं आणि त्याच्या बाजूला उमेदवार उभा आहे. आज अशा प्रकारचं नव्याने जर तुम्ही उमेदवारी घेता तर सर्व गोष्टी शिकून घ्यायला पाहिजे. आणि खरोखर बोगस मतदान होऊ शकतं का? प्रत्येकाच्या मतदार यादीवर फोटो आहे आणि त्याचं नाव देखील आहे, त्याचा पत्ता आहे. जिथपर्यंत त्याचा आधार कार्ड किंवा ह्या गोष्टी चेक करत नाही तिथपर्यंत मतदानाला कुठेही त्याला संधी देत नाही आणि जे काय मतदान झालेलं ते नियमानुसार झालं आहे.
हे करतात तरी पण
शेवटी मशीन आहे, माणूस जो काहीतरी हे होऊ शकतो, मशीन पण काहीतरी बिघडू शकते. त्यामुळे थोडासा हे न करता आपण यांच्या मागे यांना टाईम कसा देता येईल, टाईम कसा वाढवून घेता येईल ते बघू, त्यांचा उत्साह वाढवूया. आता जे असेल ना, आम्ही सांगितल्यावर त्यांनी मशीन काढलेली आहे. मी इथे आल्यावर जेव्हा मला तक्रार आली, मी आल्यावर त्यांनी पुढच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलल्यावर लगेचच दुसरी मशीन त्यांनी लावलेली आहे.
बंद आहे. मतदार 7:30ला बाहेर पडलेले मतदान करायला 9:15 वाजायला आले तरी मतदान झालं नाहीये. अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा आहे, ते सतत एरर आलंय, एक बोलतो लाईट गेले, यांच्या ताळमेळ नाहीये. जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर हा प्रकार असा जो चालू आहे, ह्या प्रकाराचा निषेध करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हुकुमशाही चालू करायची असेल तर एक काम का, निवडणूक घेऊच नका, यांना जाहीर करून टाका ना मग निर्णय. कशाला हे अधिकारी लोक याचे, हे अधिकारी सरळ सरळ सांगतायत, काही लोक बोलतायत मतदार सांगतोय आपला मतदार राजा सांगतोय मी अडीच तास ताटकळत ताटकळत त्या माऊली घरात 7:30ला बाहेर पडल्या, 9:15 वाजलेले, अजून मतदान झालं नाहीये.